पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम <clears throat> माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. मनुष्याकृते राघवे ख्याती केली, शिळा शिखरे सागरी तारिली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीवा कागदाशी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, तुझे उपमा नाढळे इहलोकी. भवसिंधुशी बांधिला सेतु जेणे, अनर्थ दिना कारणे तुकयाने. तुका भासला मानवे वेशधारी, परिहा लीला विग्रही निर्विकारी. स्वयं श्रीहरी व्यापको सर्व जीवा, तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवे दिव्य रूपेच केली, न त्यागे ते दिव्य लोकाशी नेली. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. हे भरला दिसे हाट, अवघे वाढली खटपट, संचिताची वाट वाट होणे पाकती. भोग ऐसे ठाया ठाव, कर्मा त्रिविधीचे भाव, द्रष्टा तेथे देव विरहित संकल्पा. दिला पाडोनिया धडा, पाप पुण्याचा निवाडा, आचरती गोड आचरणे हा पोल्या. तुका म्हणे पराधीने झाली ओढली यारोने, तुटती बंधने जरी देवा आळविती. तोची ही क्षुल्लके सखी सहोदरी, नाही विश्वंभरे ओळखीतो. नारायण विश्वंभर विश्वपिता, प्रमाणत होता सकळ मिथ्या. रवी नुग येतो दीपकाचे काज, प्रकाशिते तेज सहज लोपे. तुका म्हणे देह संबंधे संचिते, कारण निरोधे नारायणे. ब्रह्मरस गोडी तयाशी पावले, वासना निमाली समूळ ज्याची. नाही त्या विटाळ अखंड सोवळा, उपाधी वेगळा जाणीवेच्या. मन हे निश्चळ झाले एके ठाई, तयाहुनी काही नये जसोगा. तेची पुण्यवंत तेची परोपकारी, प्रबोध त्या नारी नर लोका. तुका म्हणे त्याचे पायी पाय पोस, होण्या वास करीन तिथे. नसणे आले होते गळ्या लोक रळ्या करीती, आपण या सावरिले जग भले आपण. संबंध तो तुटला येथे जाण बने चेष्टांच्या.
भलती सभा होती अंगे वासर वेगे पडिली. सावरिले नीट ओझा दृष्टीला सापडिलांच्या. बरे उघडिले डोळे हळहळ पासोणे. तुका म्हणे विटंबना नारायणा चुकली. पावे ऐसा नास अवघिया दिला त्रास. अविटाचा केला संग सर्व भोगी पांडुरंग. आईताचा पाक संयोगाचा सकळीक. तुका म्हणे धनी सीमा राहिली होनी. इच्छावेती जवळी आले काय बोले कारण. नामरूपे जडे गाठी अवघ्या गोष्टी सरल्या. भुके याचे परिजीवे साखर जीवी खादली. तुका म्हणे काय बोले आता भैले मौन जे. देव आला देव आला आड तो मी भोगी तो उगला. अवघा निवारीला शिन अनु शुभ अशुभ वाचा. शिव शिवाचे बातुके केली क्रीडा कौतुके. कैची येते लोके हा आवाज आणि ते विष्णुमय करे जगत येते लाग तसे लाग. वाटिले विभाग वर्ण धर्म हा खेळ. अवघे एकाची चवीन तेथे कैचे भिन्ना भिन्न. वेदपुरुष नारायण तेने केला निवाडा. प्रसादाचा रस तुका लादला सोरस. पायापाची वास निकट नव्हे निराळा. दाता नारायण स्वय भोगिता आपण. आता काय उरले वाचा पुढे शब्द बोलायाचे. देखतीचे डोळे रूप आली ती खेळे. तुका म्हणे नाद झाला अवघा गोविंद. अक्षय येथे आले आता मोडे विरचिले. पाया पडला खोले ठाई तिथे पुढे चाली नाही होते विखुरले ताळा जमी जडती आले. तुका म्हणे बोले पुढे कुंठितची झाली. मन ओळी मना बुद्धी बुद्धी क्षणा क्षणा. मी समज राखण झालो त्याने तिथे धरिलो. जे जे तेथे उठी तेथे तया हाती खुंटी भांजणे खांजणे तुका साक्ष उरला दोन्ही. एक वेळ प्रायचित्ते केले चित्त. एक वेळ प्रायचित्ते केले चित्त मंडन. अहंकार नावे दोष त्याचे वस पाडिले. अनुतापे स्नान विधी यज्ञ सिद्धी देह होम. जीव शिवा होता तुका तेथे तुका विनटला. उत्तम घालावे अमुची मुखी निवावी दुःखी. होने दीन भाषण वजे जवळ दोरी मागे पुढे वारी. भात भात नाही शंका आस भलती ठाई. मावळले पाही द्वैत द्वोत तुका म्हणे भार घेतला विठले. अंतरी भरले बाह्य रूप सापडला हाती तरी झाली निशिंती. नाही दावा घेत मन इंद्रियाचे समाधान. सांडियला हेवा अवघा संचेताचा ठेवा. तुका म्हणे काम निरसुनिया घेतो नाम. ऐसे या संपत्ती आम्हा संसारी भोगाची परी काय सांगू. काम तो कामना भोगीज भोगी तसे देवा. आलिंगने हेवा चरण चुंबी शांतीच्या संयोगी निरसला ताप. दुसरे ते पाप भेद बुद्धी तुका म्हणे पाही तिकडे सारिके आपुले पारिके नीरजल. भक्तीचे या पोटे रत्नांचे या खाणी हे ब्रह्मीची ठेवणी सकळ वस्तू.
माऊलीच्या मागे बाळकाची हारी एका सूत्रे दोरी ओढत असे. हिजीची लजे मागे ते राया समोर नाही येत उत्तर येत नाही. सेवेची असते धनीच सेवक आपुलीत एक वंची काही. आदी अंत ठाव असे मध्यभाग भोवत्वाचे जग ओचासनी. भावारूढ तुका झाला एकाएकी देवाची लौकिकी अवघा केला. दानपण बरे देवाचे ते शिरी आम्ही अशी बरी नेना तीच देखनिया पुढी रुची कवतुक उभयंत सुख वाढत. आशंकेची बाधा नाही लढीवाळा चितवरी खेळा समबुद्धी. तुका म्हणे दिशा मोकळ्या सकळा अवकशी खेळा भराव झाला. जळो आता नावरोप माझे बाप गाठीचे संतांचे आचरण रजे उतर ओझे मातीचे. लटिक्याचा अभिमान होता शिन भावित तुका म्हणे आरोपेचे सुख साचे निर्मावे. नवती याचा सोस होता झळो आता पदर देखणे ती देखियले आता भले साक्षीचे. लाभ कळो आली हानी राहो दोन्ही निराळी. तुका म्हणे एकाएकी हाकालो की बसार समर्पिले वाणी पांडुरंगी घेते धणी. पूजा होते मुकळा मुक्ता फळी रस ओव्या मंगळी धार खंडित वग चाली येला पूर्वा होणे जीव तुका घेऊनी ठेला भाव अवगाची आकार ग्राशी याला काळी. एकची निराळी हरीचे नाम धरुणी राहिलो. अविनाश कंठी जीवन साठी पोटी साठविली शरीर संपत्ती मृगजळ भाण जाईल ना सोन खरी नवे. तुका म्हणे आता उपदिश नावी आणि येला देवी वीट मज बोलणे जे नाही आता देवा विन काही. एकसरे केला नेमे देवा दिले क्रोध काम पाहिन ते पायी जोवरी हे दृष्टीदाय. तुका म्हणे मनी हेची संकल्प वाणी पट्टे टाळू आम्ही विष्णुदास जगी लागून तू अंगी पाप पुण्य निर्भर अंतरी सदा सर्व काळ. घेतला सकळ भार देवे बळीवंत जेने रचिले सकळ आम्हा त्याचे बळ अंकिताशी. तुका म्हणे आम्ही देखतची नाही देवाविना काही दुसरी ते पाणी मात्र दिगंबरा हस्तकरा सारिके आवश्यक देव म्हणे चिंतनाची सादर भिक्षा कामधेनू ऐशी अवकाशी नयन पांघुरणी तुका दिशा केला वास अलक्षी.
सांगता सांगता गोष्टी लागती गोडा, हा तो रोकडा अनुभव. सुख झाले सुख झाले नाही बोलो बोलता, अंतर येतो नाही दिस आता जोस कासया. तुका म्हणे जतन करू हिची धरू जीवीजी, आठ आठवणी नेदी आवडी अनेक भरोनी आलोक तिन्ही राय. मन दावी ते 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 तिची दुभते संपूर्ण आई ते सर्व काळ. न लगे वळावी इंद्रिये धावता, ठाऊ नाही रीता उरो दिला. तुका म्हणे सम पाऊलाचा कुंट केला बळकट हालोनी. साधने आमोचे आज्ञेची धारके, प्रमाण सेवके स्वामी सत्ता प्रकाशिले जग आपुल्या प्रकाशी. रवी कर्म रसे आलिप्त त्या सांगणे ते नाही करणे आपणा, मुलाचाही वचन वाढी झाली. तुका म्हणे आम्हा भांडवल हाती गिरजार खाती एके वडी आमुचे जीवन एकाता अमृत. आणि काही संत समागम सारो एकेठाई भोजन परवडी, स्वादरसे गोडी पदोपदी. झाली अढीकर येते आनंदाचे, वसंड लेवाचे प्रेम सुख. पिकले स्वरूप आली घुमारी, राशी ते अंबरी न समाई. मोजिता तयाचा अंत नाही पार, खुंटला व्यापार तुका म्हणे. जोडिले ते आता न सरे सारिता, जीव बळी देता हाता आली. संचित सारोनी बांधिले धरणे, तुंबिले जीवन अक्षोभे. शीत उष्ण देते सुख दुःख नाही, अंतर सबाही एक झाली. बीज तो अंकुर पत्र शाखा फळ, प्राप्त बीज मूळ अवघे नाशे. तुका म्हणे नामी राहिली से गोडी, बीजाच्या परवडी होती जाय. परम अमृते रसना ओलावली, मनाची राहिली वृत्ती पायी. सकळ तेथे ओळली मंगळे, वृष्टी केली जळे आनंदाच्या. सकळ इंद्रिये झाली ब्रह्मरूप, ओतले स्वरूप माझी तया. तुका म्हणे जेथे वशे भक्त राव, तेथे नांदी देव संदेह नाही. तेने वशे माझी चोरीली अंगी, मानावया जग आप्तपणे. नाही चढ भीड संसाराचे कोड, उदासीन सर्व गुणे. भयमोह लज्जा निरासली शंका, अवघे एकपणे. विठ्ठलाच्या पायी बैसोनी राहिली, भागली नुटीत ते. आता त्याशी काय चाले माझे बळ, झालेशी दुर्बळ सत्वहीन. दग्धपट दिसे संगती वरवंटा, काय त्याचे कारण. आळस दृष्टीना पाहिया पाया पोली एकची देखिले सर्व सुख. मना मन येथे कुंटोनी राहिले पिशुनो तो कोण बाप. ज्योतीना अंधार अवघा एक कार, तेथे काय पुण्य पाप. विठ्ठला वाचून काहीच नावडे, वेगळाल्या भावे रूप. बळबडेवार लौकिक व्यवहार, गेली आशा तृष्णा माया. दुःखाची वार्ता नाईके, अंतरलो दोरी तया. मी तो बन निष्काम होणी, राहिलो आपुलिया ठाया ठाया. तुझ विना आता मज नाही कोणी, तुका म्हणे देवरा. वेदया वेद जया गातिया मातयाची संगती, नामधरियले कंठी अवघा साठविला पुटी. ओंकाराचे बीज हाती आमुचे ते निज, तुका म्हणे बहु मोठे अनुराधा कुठे. जेथे माझी दृष्टी जाये तेथे बाये व्हावीन, अशी या समागमे पूजा म्हणे करीन. अवघाच अवघी तिची सुख राशी संपन्न, तुका म्हणे बंधन नाही यशे काही ते करू. उपाधीचे बीज जळून राहिले सहज, आम्हा राहिले ते आता चाली देवाची या सत्ता पराधीन ते जिने केले सत्ता नारायण. तुका म्हणे जाणे पाये कुंडे आणि उपाय, नवती ही माझी जायाची भूषणे. ऐसे नारायणे उचित केले शब्दाच्या ओवणी, रत्नांची माळा मुळीचा जिव्हाळा झरवणी. अर्था तरी असे अनुभव शिवन, परिपाकी मन साक्ष येईल. तुका म्हणे मज सरते परते, हे नाही अनंते ओरो दिले. बहु नावे ठेविले स्तुतीची आवडी, बहुतया गोडी आली रस. बहु सोशे सेवने केले बहुवस, बहु झाला दिस गोमट्याचा. बहुता पुरला बहुता उरला, बहुतांचा केला बहु नट. बहु तुका झाला बहु निकट व्रती, बहु काकुलती येऊन्या. हातो नावे काही निरेशाचा ठाव, <clears throat> भले पोटी वाव राखिली या विश्वंभरे विश्व सामाविले पोटी. कितीची शेवटी आम्ही आजो नेनता चिंतन करीतो अंतरी, तेथे अभ्यंतरी उमटील. तुका म्हणे माझा स्वामी बोलना पुरव खुने खुना जाणतो न संडवाता ऐसा वाटे ठाव. <clears throat> भयाशी उभाव रक्षणाचा म्हणून मने वळियले मन, कार्या कारण चाड नाही. नानावी उपाधी करुनिया मूळ, राखता विटाळ तिची व्हावी.
तुका म्हणे येत नवेच वचन निज निज गुण सापडले. <clears throat> सत्तेचे भोजन समय तोडे शिवनई गळे रोची निजे. वर्मे भ्रमणेला झाले एकमय हृदसई सोय संग झाला. कोतळी सदा मा पडिले संचित मापल्याचा वित्त नेम झाला. तुका म्हणे धनी ऐसा झालो आता करीन ते सत्ता माझी आहे. कोण होईल आता संसार पांगिले <coughs> आहे उगवले सहजची केला तो चालवी आपुला प्रपंच. काय कोणावेच आदा दिगे सहजची घडी आता मुळवीन तिथे काय शीण आणि लाभ. तुका म्हणे झालो सहज देखना त्याच्या त्याने खुणा दाखविला. म्हणून झालो क्षेत्रीचे संन्यासी चित्त आशपाशी आवरून. कदापि नव्हे सीमा उल्लंघन केले विसर्जन आव्हानी. पारिका तो आता झाला तुझा भाव दृढ केला भाव एकविध. तुका म्हणे कार्य कारणाचा हेवा नाही जीव देवा समर्पिला. शुद्धरसे ओलाविले रसना झाली न धाई कळोय नये झाली धनी नारायणी पूर्वनता. आवडे ते तेथे याचे ब्रह्मरशी निरसे. तुका म्हणे बहुता परी करून करी सेवन. मीच विकळ मीच विकळ हिर सकळ बहुबरी. पाहिजे ते पाहिजे क्षमा केली येणे बोले विणवणी. मीच माझे मीच माझे झाले ओझे अन्याय. आदी यांचवाला आदी यांचवाला तुका झाला निर्मनुष्य. हेची भेटी जात स्वरूप रूपाचा आठव विसाव जीव आवडी. बेसुखाचे भातुके करावे जतन कळ सेविल्या तहान भूक जाय. दुरील जवळी आपणाची होते कवळीले चिते जीवनाची. तुका म्हणे नाम घेता वेळोवेळा होतील शीतळा सकळ नाडी. कार्य तुम्ही ठेवा बहुता निमित्ते माझी या संचिते ओढवली. भक्ती प्रेम गोडी बैसली जिव्हारी आनंद अंतरी. येणे झाला पोशिले पडळ ते मीरा विटले जगाची भरले ब्रह्मानंदे. तुका म्हणे केलो कामने वेगळा आवडी गोपाळा शेवरे. शरणागत झालो तेणे मी पणा मोकलो. आता दिल्या तीच वाट पाहो नाही खटपट. न लगे उचित काही पहावे संचित. तुका म्हणे सेवा माने तैसे करो देवा.
आसन शयन भोजन गोविंदे भरले आनंदे त्रिभुवन. अवघिया केली काळी तडातोडी अवसर घडी पुरो नये. वाटणी घातले शरीराचे भाग दुचियाचा लाग खंडियला आवडीचे आले आहाराशी रूप पृथक संकल्प मावळले कामर्दरी क्रोध बुद्धी मनसाचे भ्रमाची ओळशे गळीले शांती. तुका म्हणे माना श्रीरंगाचा रंग बैसला भंग एक. आनंदाचे डोहे आनंद तरंग आनंदाचे अंग आनंदाचे काय सांगू झाले काहीची या बाही पुढे चाले नाही आवडीने. गर्भाची आवडी मातीचा डोहळा तिथीचा जिव्हाळा देते बिंबी. तुका म्हणे तैसा उतला ठसा अनुभव सरिसा मुखाला नाही लाग मागन देखी चाले जग. आता बैसोनिया कावे दिली ऐते या देवे निवारिले भय नाही दुसऱ्याची सोय. तुका म्हणे काही बोला याची काम नाही ढवळले जगदाकार अंधार तो निरसला लपो जाता ठाव नाही प्रकट पाही पसारा. खरी याचा दिवस आला वाढी बोला नकोरी. तुका म्हणे जीवेसाठी पडली मेटी धुरीची रोसलो संसारा आम्ही आप आणि परा मनन केली सांडी देऊन पडोल मुरकोंडी. परतीची ना मागे मोह निष्ठुर झालो अंगी सापडला देव. तुका म्हणे गेला भेव एकाची विठी सापडलो भुकासाठी. घेतो कामासत्ता बळे माझे करोने भेंडाळे. धावे मागे मागे जाई तिकडे चालत लागे. तुका म्हणे नेले माझे सर्वस्व वेठले. कोणापाशी द्यावे माप आपे आप राहिले. कासयाची भरोवरी काय दोरी जवळी एके दाखविले दहा पाटा पहा पुसून. तुका म्हणे सरले ओझे आता माझी सकळ प्रवृत्ती निवृत्तीचे आटून या भाग उतरिले चांग रसायन ज्ञानाग्नी हुताशी कडईल ओझा आत्मसिद्ध काजा लागोनिया ब्रह्मी ब्रह्मरस सिद्ध झाला बाक घेतला रुचक प्रीतीचे मोके स्वानुभव अंगी झाला पर समरस साधनी निज ध्यास ग्रासो ग्राजी आरोग्य तुका पावला अष्टांगी मिरवला रंगी निजात्मरंगी. विचारिले आधी आपुल्या मानाचे वाजवते ते कैची कोण्याद्वारे तवसाय झाला हृदय निवासी बुद्धी दिली ऐशी नाश नाही. बुद्धिवेगाचे होत पडिले समुद्री कोणे रीती तिरी पावी जैल तुका म्हणे दुःखे आला आविर्भाव झाला बहुजीव कासाविजे. आता नव्हे गोड करिता संसार आणिक संसार झाला माझी. ब्रह्मर्षी केले करुणी अंग आधी तो नंग पालटला रसनची रुची कंठी नारायण बैसोनिया मन निवविले. तुका म्हणे आता बैसोलो ठाकणी इच्छेची ते धनी पुरविला. चुकलो या ऐशा वर्मा करी कर्मा सापडलो पाठी लागी करी नास गर्भवास भोगवी माझी तुझे भिन्न भावे गळा दावी मोहाचे. तुका म्हणे पाठळी गेलो नसत्या भ्यालो छंदाची पाहत आहे बरवे झाले कळो आले यावरी मागीलाचा झाला जाडा त्या निवाडा स्तवय विसावली अंग दिसे सरसे सरसे अनुभवे. तुका म्हणे बरे झाले देवी नेले गोसोने चक्रफेरी गळी गळा होता गोवी येला माळा फोटोने या गेला कुंभ झालो निष्काम स्वयंभ धरी त्याची नाही धारा वेठी भ्रमर खोकर. तुका म्हणे कोडी आगी काय जाणी मळे माझी या मनाची बैसली आवडी अवसान घडी एकीने पायेचे ते रूप डोळत बैसले चिंतने गोविले समुख सदा अवघे आता झाला विसरू मागे वेदा श्रीरंगे लाविला. तुका म्हणे कानी ऐकिली मात तोची झाला घात जीवबाना याची कोटे लागली चट बहु तंट झाले जे देव पिशे देव पिशे मज ऐशी जगमने एकांताचे बाहेर आले लपविले झाकीना. तुका म्हणे याची भेटी झाली तुटी आपल्याची पडली या ताळा मग अवघा निरवाळा येते कोणे बाळा नाही येत कोणाशी जोडी तेथे लागू हाती आप आपली निश्चिंती हर्ष आणि खंती तेथे ध्वनी नासली सहज सरलिया कारण मग एकला आपण दिशे तरी भिन्न वचनाचा प्रसंग करून झाडा पाडा तुका वेगळा गाडा निश्चिंतीच्या गोडा गोष्टी म्हणून लागती स्वामीची सत्ता आधीवर मी ते हाता पुढली विशेषता लाभे लाभा गळा करी कौतुकाचे कौतिक कौतुकाचे बोल परी जिव्हाळ्याची बोल आवडे रसाळ माय बापा लाडाचे मन मिळविले मना नाही अभावी शहाणा अंतरीच्या खुना परे दिल्या उंडोनी पराश्रमे काळा अवघ्या जागविल्या वेळा देवाशी निराळा तुका क्षण सोडी एकटाई अन्न पाणी ग्रासोग्राशी चिंतने वेळोवेळा जागविते तुझे येईल म्हणवितो नाही गुंतत उपचारी मानधंबाची व्यवहारी तुका झाला शहाणा आड लपे नारायण हर बोनी गेली निशी निद्रा कशी देखे नारायणे वसले घर निरंतर आनंद अवघा रुदविला ठाव नेला वाव मी माझे. तुका म्हणे एके ठाई असो नाही क्षणभिन्न भय होते आम्ही पणे पाठी येणे घातले अवघा बोलाची देश काळाले उरी जेना पर समर्थाचे नाम घेता मग चिंता कशाची. तुका म्हणे नारायण केले जिने सुखाचे विश्व विश्वंभर बोले वेदांताची सार जगे जगदीश शास्त्रे वदती भवगाच व्यापिले हे नारायण ऐशी करते पुराणी जनी जनार्दन संत बोलती वचन सूर्याच्या परी तुका लोकी क्रीडा करी. मागे पुढे नाही तुझे वेगळे या वेगळे काही नाही उरले. आणि गेला झाडा सकळीक विश्वासा वाचून नावावी तुझी याची शून्य. तुका म्हणे काही बोला याची उरी नाही. मनावने झाले तोटे नाही भेटे अहंकारे दाखविले देवे वर्म अवघा श्रम नाजला. हाते मृगाळीता कान नाही भिन्न वेदना. तुका म्हणे एकांत सुखे अवघे गोते गुंतले तन मन धन दिले पंढरी राया. आता सांगावया उरली नाही आर्त जाड चिंता नाही म्हणे आशा तोडी याला फासा उपाधीचा. तुका म्हणे एक विठोबाचे नाव आहे जवळी दाम नाही रवका. उपचाराशी वांज झालो नका बोलो यावरी असेल ते असो तसे भेटे सरशे नमन. दुसऱ्यामध्ये कोणा मिळे छंद चाळे बहुमते एकाएकी आता तुका लौकिका या बाहेरी. मागे बहुत झाले खेळ आता बळ ओसरले हालो नाही चालो आता घटरीता भोगळ भाजल्याचा दिशेकडे पटवडी नसाय. तुका म्हणे पाहता तडी जगजोडी अंगारा शोधी अन्वय वंश वंशावळी परस्परा कोळी उच्चारण म्हणविले मागे पुढे झाले कैसे केला सामरस्य अभिषेक. एकछत्र झळके उन्मणी निशाणी अनुहात ध्वनी गगन गर्जे तुक्या स्वामी स्थापी निजपती दासा करुणे उल्हासा सप्रेमता. मानू काही आम्ही आपुलिया इच्छा ना तरी सरसा रंग राहो आपुल्या उदास आहो देह व्हावी मग लजा जीवी चाड नाही. तुकामयी आम्ही खेळो सजलिले म्हणून निराळे सुख दुःख. लटके आजे लटके रडे लटके उडे लटक्या पे लटके माझी लटके तुझे लटके वजे लटक्या पे. लटके गाये लटके दाये लटके जाये लटक्या पे. लटका भोगी लटका त्यागी लटका जोगी जगमाया लटका तुका लटक्या भावे लटके बोले लटक्या सवे. ध्यानी दाता ध्यानी दाता पंढरीराया मनास सहित लाटे काय तेथे बोल कैजी वरी माझे मी मन झाला हरी. चित्त चैतन्य पडदा मिठी दिशे रूप अवघी दृष्टी तुका म्हणे सांगू काय एकाएकी वृत्ती हरिमय. देव झाले अवघे जन दोष गुण हरपले बर्वे झाले बर्वे झाले चित्त झाले महालाभे दर्पणीचे दुसरे बाजे परिते असे एक दे. तुका म्हणे सिंधू भेटे उदका तुटी ओहोळाशी माय बापाशी भेटे अवघ्या तुटी संकोचा भोगिले ते आई सुख आता मोक मोकळे. उत्तम ते बाळासाठी लावी ओटी माऊली. तुका म्हणे झाली धनी आनंद म्हणे समय. ज्याच्या संगी होतो पडिलो भोवती ते केले धोवणी झाडोनिया. आता एकाएकी मनाशी विचार करू नाही बार तुझियाचा प्रसाद शिवेने आली उष्टावळी उचित ते काळे आवचित. तुका म्हणे वर्म सापडले हाती सांडिली ते खंतेचे तदेव. हे गोडपणे जैसा गुळ तैसा देव झाला सकळ.
आता बाजो कवने परी. देव सभाय अंतरे आता भजो कवने परी. उदका वेगळा नव्हे उदका वेगळा नव्हे तरंग निराळा हेम अलंकार नामी. तुका म्हणे तैसे आम्ही आता भाजो कवने परी. कवने परी देवसभाय अंतरी आता भज कवने परी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय.